आणि मुंबईतील एक महत्त्वाची घडामोड, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंमध्ये शिवतीर्थावर तब्बल 4 तास बैठक झाली. या बैठकीची आता या भेटीची इनसाइड स्टोरी Saam TVच्या हाती लागली आहे. या बैठकीत वचननामा, सभा, रॅली आणि निवडणूक प्रचारादरम्यान महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. उद्या निवडणूक अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्यानं कोणी बंडखोर असतील तर त्याकडे देखील स्थानिक पातळीवर लक्ष देण्याबाबत चर्चा झालेली आहे. तब्बल 4 तास दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झालेली आहे. राज ठाकरेंचं निवासस्थान शिवतीर्थावर Uddhav Thackeray आलेले होते. आपण अधिक माहिती आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडनं घेऊया. वैदेही, गेल्या 4 तासात महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे, काय सांगशील?
नक्कीच आपण बघतोय की ठाकरे बंधूंमध्ये गेले 4 तास जी आहे ती महत्त्वाच्या विषयावर चर्चा झालेली आहे. याच्यामध्ये वचननाम्यांपासून प्रचार गाण्यापर्यंत प्रत्येक गोष्टी संदर्भात चर्चा झाली आहे आणि खास करून जी युतीची शेवटची सभा घ्यायची आहे ती शिवाजी पार्क येथे घ्यायची आहे. मात्र 11, 12, 13 हे मैदान जे आहे ते Shiv Sena शिंदे गटाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे कुठली तारीख जी आहे ती युतीसाठी महत्त्वपूर्ण राहील या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे. कारण मुंबईची निवडणूक असो व महाराष्ट्राची निवडणूक असो, नेहमीच शिवाजी पार्क मैदान हे अतिशय महत्त्वाचं राहिलेलं आहे आणि याच मैदान
निश्चितच आपण बघतोय वैदेही की प्रचार सभा असतील, संयुक्त सभा असतील, वचननामा आणि शेवटची सभा या सगळ्या मुद्द्यांवर ठाकरे बंधूंमध्ये चर्चा झालेली आहे. वैदेही, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.